Gavchi Khabar Newsने खोपोली नगरपालिकेच्या प्रशासनाकडून मतदानासाठी जनजागृती उपक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक कार्यालयामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाहीच्या या उत्सवात जास्तीत जास्त मतदारांनी सहभाग घ्यावा यासाठी मतदार जनजागृती करण्यात येत आहे. मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन खोपोली नगर परिषदेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी बैठकीत केले आहे. नगर परिषदेचे प्रशासन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या उपस्थितीत कार्यालयात सर्व विभागातील अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. याप्रसंगी उपमुख्याधिकारी गौतम भगळे, लेखपाल सिद्धेश खामकर, नगर अभियंता अनिल वाणी, शिक्षण समितीच्या प्रशासन अधिकारी जयश्री धायगुडे, विद्युत अभियंता सुरेश तारणे, भांडार पर्यवेक्षक जितेंद्र गोमासे, युवराज विरणक, लिपिक शिक्षण विभाग निशिकांत सुर्वे, लघुटँक लेखक प्रशांत कुलकर्णी, उद्यान पर्यवेक्षक निलेश लोखंडे, सहाय्यक नगर रचना अधिकारी प्रणय ठाकूर, शहर समन्वयक साठेलकर आदी अधिकारी उपस्थित होते. शिक्षण समितीच्या प्रशासन अधिकारी जयश्री धायगुडे यांनी 100% मतदान झाले पाहिजे यासाठी तयार करण्यात आलेल्या गीताचे सादरीकरण करण्यात आले. लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा यासाठी शासनाचे सर्व स्तरातून प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी 100% मतदान करण्याबाबत पालिका प्रशासन जनजागृती करीत आहे. यासाठी मोक्याच्या ठिकाणी फलक लावण्यात आल्याचे सांगितले. या बैठकीत शिक्षण समिती प्रशासन अधिकारी जयश्री धायगुडे यांनी मतदान आधारित गीत सादर केले आहे.
हम सबको मिलकर
हम सबको मिलकर
मतदान करना है.
मतदान करना है.
जनतंत्र को
जनतंत्र को
बलशाली करना है.
बलशाली करना है.
हम सबको मिलकर
हम सबको मिलकर
मतदान करना है.
मतदान करना है.
जनतंत्र को
जनतंत्र को
बलशाली करना है.
बलशाली करना है.
जनतंत्र का आधार
जनतंत्र का आधार मतदान.
मतदान. जनतंत्र की नींव है.
जनतंत्र की नींव है.
मतदान.
मतदान.
हम सबका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.